नमस्कार. माझा सुरुवातला परिचय देतो. नाव संदीप जाने, एक शेतीविषयक सल्लागार म्हणून काम करत आहे. तर आज अंत्री गावामध्ये आहो, तर जसं सरांच्या शेतामध्ये आहे, सरांचा थोडा परिचय करून घेऊ आपण. आणि जे आज अपसायटी नावाचे जे प्रोडक्ट सर अतिशय चांगल्या प्रकारे वापरत आहेत, तर थोडे या प्रोडक्टबद्दल आपण सरांचे चांगले अनुभव जाणून घेऊ. तर सर, तुमचा परिचय?
माझं नाव जी.के. देशमुख. मी तसं व्यवसायाने शिक्षक आहे, परंतु शेतीची आवड आहे, त्यामुळं शेतीही करतो. आणि आपसा आयटीचा जर प्रोडक्टचा विचार करायचा झाला तर आम्ही 5-6 वर्षापासून आपसा IT वापरतो. अशी कोणतीच फवारणी नाही ज्यामध्ये आम्ही आपसा IT वापरत नाही.
हां,
त्याचे रिझल्ट मिळाले आणि म्हणून रिझल्ट मिळाल्यामुळे आपण प्रत्येक फवारणीमध्ये आपसा आयटीशिवाय फवारणीच करत नाही.
बरोबर आहे.
एक नंबर रिझल्ट आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्यानं आपसा आयटीचा वापर करावा अशी मी या आजच्या या आपल्या चर्चेच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो.
मुला बरं सर, जे आज तूर आहे तुमची, हे या तुरीमध्ये विशेष करून जे आता बऱ्याचशा गावामध्ये आम्ही बऱ्याचशा शेतकऱ्यांची मुलाखत घेतो तेव्हा तर अशा प्रकारची तूर मी आजपर्यंत आता या सीझनमध्ये तरी नाही पाहिली. तर या तुरीवर तुम्ही अपसायटीचा कशा प्रकारे वापर करून आले सुरुवातपासून?
या तुरीच्यामध्ये अगोदर सोयाबीन होतं आणि सोयाबीनच्या आपण जनरली ज्या फवारण्या घेतो प्रत्येक स्टेजला, त्या प्रत्येक स्टेजला आपण त्या फवारण्या घेतलेल्याच आहेत.
हा. हा. हा.
परंतु त्या प्रत्येक फवारणीमध्ये सुद्धा आपण आपसा आयटीचा वापर केला.
वापरलेला आहे.
त्यानंतर सोयाबीन काढल्यानंतर 2 स्प्रे आपले झाले, त्या दोन्ही स्प्रेमध्ये आपण आपसा आयटीचा वापर केला आणि त्यामुळेच आपला रिझल्ट दिसतो.
रिझल्ट दिसतो.
आज म्हणजे जे काही भेट द्यायला गावातली मंडळी वगैरे येतात तर ते म्हणतात आम्ही अजून म्हणजे अशी या प्रकारची तूरच पाहिली नाही, एवढं जाड खोड हे ते सर्व आणि भरपूर फुलधारणा वगैरे झालेली.
बरोबर आहे. तूर पाहिली नाही. म्हणजे पूर्ण जो 8 फुटाचा जो सोया आहे तो पूर्ण पॅक होऊन राहिला आज.
हो, तो पूर्ण झाकलेला आहे पूर्ण. बिलकुल बिलकुल.
आणि विचार जर केला तर समजा आता जवळपास याच्यामध्ये तुम्ही बेडवर सोयाबीन पण पेरलं होतं.
हो,
आज तुमच्या भागामध्ये व्हायरसमुळे बरेचसे सोयाबीन जे आहेत ते एकरी
सोयाबीन हो, परंतु मला तरी वाटते आपण आपसा IT वापरल्यामुळं तर व्हायरसनं भरपूर गेले, परंतु त्यापैकी आपल्याला बेटर रिझल्ट आला आपसा आयटीमुळं.
हा. हा.
हो
अपसायटीमुळे आलं. म्हणजे जवळपास 8-9 पर्यंत सोयाबीन झाला आपल्याला.
हो, 8पर्यंत इझिली. हो, 7-8 7-8पर्यंत आलं. कारण 2 आणि 3 जिथं एकरी रिझल्ट आला तिथं आपला 7-8 रिझल्ट आला, म्हणजे चांगल्या प्रकारे रिझल्ट आला.
हा, चांगला. आणि तसं जर पाहिलं सर तर तुम्ही एक म्हणजे जवळपास राज्य शिक्षक पुरस्कार पण घेतलेला आहे, म्हणजे आदर्श शिक्षक म्हणून.
हो हो हो
आणि सोबत शेतीमध्ये पण तुम्ही विक्रमी उत्पन्न घेऊन राहिले.
हो हो हो.
म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधून तुम्ही सोयाबीनचं जे उत्पन्न आहे, हा उत्पन्न
सोयाबीनचं पहिल्या क्रमांकाचं या 2023च्या सीझनमध्ये आपण घेतलेलं आहे.
किती घेतलेलं आहे सर आपण हेक्टर?
ते आपलं जवळपास एकरी 15 एकराचं ॲव्हरेज काढले त्यांनी.
पण हो, म्हणजे एक शिक्षक पेशामध्ये असून पण तुम्ही या क्षेत्रामध्ये एक चांगले प्रगत आहे.
आवड आहे, करावं असं वाटते, वेगळे वेगळे प्रयोग करावं वाटते.
हा, बरोबर आहे.
आणि त्यातल्या त्यात आपसा IT आपल्याला ही संजीवनी मिळालेली आहे आणि याच्या भरोश्यावरच आपण कोणतीही लढाई याची पिकाची आपण लढू शकतो.
हो, बरोबर, लढू शकतो. म्हणजे एक वरदान आहे शेतकऱ्याचं.
बिलकुल 100% वरदान आहे लगे.
हा, म्हणजे कमी खर्चामध्ये उत्पन्न देणारं प्रोडक्ट आहे.
बिलकुल. स्प्रे करायचा आणि तिसऱ्या दिवशी जाऊन पाहायचा, रिझल्ट पाहायचा. तिसऱ्या दिवशी रिझल्ट तुम्हाला दिसता रिझल्ट दिसेल आपसा आयटीमुळं.
हे तुमचे अनुभव खूप सुंदर आहे सर.
हो.
आणि तुम्ही एकच शेतकऱ्यांना सांगू इच्छिता की या प्रोडक्टचा तुम्ही वापर.
बिलकुल बिलकुल, सर्वांनी वापर करावा या प्रोडक्टचा.
बरोबर आहे.
हा.
तर खूप चांगले अनुभव सरांचे आहेत. म्हणजे बऱ्याचशा दिवसापासून सरांची मुलाखत हे घेणे आपल्याला खूप महत्त्वाचं होतं. आज सरांचं एक या माध्यमातून तुम्हाला अनुभव ऐकण्यास मिळाले. तर अशा प्रकारे अपसायटीचा वापर करून आपण चांगलं उत्पन्न आणि आपला खर्च जो आहे तो कमी करू शकतो. धन्यवाद.